नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C news बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक हजरत ख्वाजा मीरा साहेब दर्ग्याच्या 649व्या उरुसाला सोमवारपासून प्रारंभ. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी घेतले आढावा बैठक. सांगलीतील व्यापाऱ्याला 26 लाखांना गंडवले, सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. पिस्टल विक्री करण्यासाठी आलेला रेकॉर्ड आरोपी जेरबंद. 3 पिस्टल, 10 काडतुसं असा 1,55,000चा मुद्देमाल जप्त.